नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ मी फक्त तुमच्यासाठी घेऊन आले आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की यूट्यूब जो आहे तो किती व्ह्यूजवर किती पैसे देतो किंवा मग यूट्यूबच्या थ्रू आपण ॲड्स, आपल्या व्हिडिओला ॲड्स लावून कसे पैसे कमवायचे. तर मित्रांनो, फक्त तुमच्या प्रश्नांमुळे मी इतकी मोठी लिस्ट तयार केली आहे आणि त्या प्रत्येक गोष्टीवर मी आज बोलणार आहे. तुमचे यूट्यूब बद्दलचे सगळे डाऊट्स मी आज या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. माझा इतकाच हेतू आहे की आपले जे मराठी माणसं आहेत ते पुढे जावेत यूट्यूबमध्ये, त्यांनी देखील यूट्यूबमध्ये पैसे कमवावेत आणि यशस्वी व्हावं. तर मित्रांनो, पहिला पॉईंट जो आहे तो आपला लॉंग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा बोलूयात, जेणेकरून तुम्हाला कळेल की किती पैसे मिळतात यूट्यूबकडून किंवा किती व्ह्यूजसाठी किती पैसे मिळतात आणि ॲड्स कशा लावायच्यात. तर मित्रांनो, दोन टाईप्स असतात आपले, लॉंग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ. तर मित्रांनो, आपण त्यावर पहिल्यांदा बोलूयात. तर लॉंग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ बद्दल बोलायला गेलं तर शॉर्ट व्हिडिओ जे आहेत त्यावर जर एक लाख किंवा एक लाखापेक्षा जास्त व्ह्यूज आले, म्हणजे एक लाखापर्यंत व्ह्यूज आले तर इझिली आपल्याला एक डॉलर किंवा दीड डॉलर पर्यंत आपल्याला मिळून जातात. म्हणजे एक लाख व्ह्यूज आले तर एक डॉलर मिळू शकतो आपल्याला शॉर्ट व्हिडिओमध्ये. तसंच तर आपण लॉंग व्हिडिओ बद्दल बोलायला गेलं तर लॉंग व्हिडिओमध्ये आपल्याला तीन हजार व्ह्यूजवर तीन हजार व्ह्यूजवर एक डॉलर मिळतो. तर मित्रांनो, तुम्ही इझिली हे करू शकता की शॉर्ट व्हिडिओपेक्षा आपण लॉंग व्हिडिओवर जास्त फोकस केलं पाहिजे. तर मित्रांनो, लॉंग व्हिडिओ जे आहेत त्यामध्ये आपण ॲड्स देखील लावू शकतो मॅन्युअली, म्हणजे स्वतःहून आपण स्वतःच्या हाताने ॲड्स लावू शकतो, पण आपला व्हिडिओ दहा मिनिटापेक्षा जास्त असला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही यूट्यूब चॅनल ओपन करताना हे लक्षात ठेवा, जर तुम्ही लॉंग व्हिडिओ बनवणार असाल तर आठ मिनिटापेक्षा जास्त व्हिडिओ जास्त मिनिटाचा व्हिडिओ बनवा. कारण की जर दहा आठ ते दहा मिनिटापेक्षा जर जास्त व्हिडिओ असेल तर आपण त्यामध्ये तीन ॲड लावू शकतो आणि त्याही आपल्या मर्जीने, म्हणजे पहिल्या पा पंधरा सेकंद नंतर, त्यानंतर मध्यभागी आणि त्यानंतर लास्टला आपण अशी ॲड लावू शकतो किंवा आपण कुठेही ॲड लावू शकतो आपल्या स्वतःच्या हाताने, स्वतःच्या मर्जीने. यूट्यूब आपल्याला तो ॲक्सेस देऊन टाकतं. पण जर आठ मिनिटाच्या आधीचा व्हिडिओ असेल आपला, आठ मिनिटापेक्षा कमी व्हिडिओ असेल तर मित्रांनो एकच ॲड आपल्या चॅनलवर लागू शकते. त्यामुळे लक्षात ठेवा की दोन तीन मिनिटांनी काय होणार आहे ना एक्स्ट्रा. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की आठ मिनिटाच्या जास्त व्हिडिओ बनवा, आठ मिनिटापेक्षा जास्त व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, आपले जे पैसे असतात, यूट्यूब जे आपल्याला पैसे देतं ते आपल्या व्ह्यूजवर नसून ॲड्सवर असतं, म्हणजे आपल्या व्हिडिओवर नसतं, व्हिडिओ क्वालिटीवर नसतं, तर ॲड्सवर असतं. जितक्या आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओजला ॲड्स लागतील, जितके लोक ते ॲड्स बघतील तितके पैसे आपल्याला मिळून जातात. तर मित्रांनो, तुम्हाला क्लिअर समजलं असेल की शॉर्ट व्हिडिओला फक्त एक लाख व्ह्यूज लागतात आणि एक डॉलर मिळतो, तसं लॉंग व्हिडिओला तीन हजार व्ह्यूजवर एक डॉलर मिळतो. तुम्हाला वाटत असेल की लॉंग व्हिडिओ जे आहे ते हे करणं, पॉप्युलर करणं किंवा तो जास्त व्ह्यूज मिळणं अवघड आहे, पण लॉंग व्हिडिओकडूनच आपल्याला जास्त पैसे मिळतात मित्रांनो. आणि आता बोलूयात आपण कशाबद्दल, तर आता आपण तुम्ही बोलता की लॉंग व्हिडिओला काही झालं तरी तीन हजार व्ह्यूजवर एक डॉलर मिळतो का, तर तसं नाहीये. जर जितका तुमचा व्हिडिओ मोठा तितकं तुम्हाला पैसे जास्त मिळतील. पण लॉंग व्हिडिओचा प्रॉब्लेम हा असतो की आपण जितका मोठा व्हिडिओ बघू ना तेवढे प्रेक्षक कंटाळून जातात, पाहणारे लोक कंटाळतात आणि ते जास्त व्हिडिओ बघत नाही. त्यामुळे खूप जण जे आहेत ते शॉर्ट व्हिडिओकडे वळतात. पण मित्रांनो, लॉंग व्हिडिओ तुम्ही इंटरेस्टिंग जर बनवला ना तर लोक देखील पूर्ण व्हिडिओ बघतील, कोणी तो व्हिडिओ स्किप करणार नाही. त्यामुळे लॉंग व्हिडिओ बनवताना कंटेंट असं चूज करा तुम्ही की लोक कुणीही तो व्हिडिओ स्किप करू शकणार नाही. त्यानंतर आपण बघूयात की एक डॉलर म्हणजे आपल्याला ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी यापैकी कुठलेही पैसे मिळतात. पण सगळ्यांना सेमच पैसे मिळतात. कधी कधी एक डॉलरची किंमत त्र्याऐंशी मिळू शकते, त्र्याऐंशी रुपये, कधी ब्याऐंशी रुपये. तर मित्रांनो, असं नाहीये की मोठ्या युट्यूबरला जास्त एक डॉलर म्हणजे जास्त पैसे वगैरे असं काही नाही. एक डॉलर म्हणजे ब्याऐंशी रुपये किंवा त्र्याऐंशी रुपये मिळून जातात सहजपणे, प्रत्येकाला सेम. तर आता तुम्हाला डाऊट क्लिअर झाला असेल लॉंग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ मधला काय डिफरन्स आहे, किती डॉलर मिळतात, किती पैसे मिळतात. आता दुसरा क्वेश्चन आहे आरपीएम. आता आरपीएम बद्दल आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, पाच मिनिटाचा जर व्हिडिओ असेल तर आपल्याला इझिली तीस ते पस्तीस रुपये मिळून जातात. त्यानंतर पंधरा मिनिटाच्या व्हिडिओला सत्तर ते ऐंशी. आणि इतकं लक्षात ठेवा तुम्ही की आरपीएम जो आहे तो लॉंग व्हिडिओ जर असेल ना तर जास्त मिळतो. म्हणजे लॉंग व्हिडिओ जितका आपला व्हिडिओ मोठा, जितके लोक आपण एंगेज करतो त्या व्हिडिओमध्ये तितके पैसे आपल्याला जास्त मिळतात, तितका आरपीएम आपल्याला जास्त मिळतो. आता लॉंग व्हिडिओ जो आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे यूट्यूब जर्नीमध्ये, पण बरेचसे लोक शॉर्ट व्हिडिओकडे वळतात. पण मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगेल की शॉर्ट व्हिडिओ, तुम्ही जो म्हणतात की शॉर्ट व्हिडिओ जास्त रँक होतो, लवकर रँक होतो, पण मित्रांनो शॉर्ट व्हिडिओने आपण सबस्क्रायबर वाढवू शकतो, जास्त पैसे कधीच कमवू शकत नाही. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की लॉंग व्हिडिओकडे फोकस करा. पहिल्यांदा व्ह्यूज नाही येणार, पण नंतर हळूहळू व्ह्यूज यायला लागतात. तर मित्रांनो, तुम्हाला एसईओ सुद्धा मी या चॅनलवर शिकवणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, कारण की मी यूट्यूबचं पहिल्यापासून तर शेवटपर्यंत सगळं काही शिकवणार आहे. व्हिडिओ कसा बनवायचा, कशा शूट करायचा, कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा, हे सगळ्या गोष्टी. त्यामुळे तुम्ही आताच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, लॉंग व्हिडिओ लॉंग व्हिडिओला पैसे जास्त मिळतात. तसं शॉर्ट व्हिडिओ आपण फक्त सबस्क्रायबर्स आपल्याकडे खेचून घेण्यासाठी यूज करू शकतो, कारण की सर्वांना माहित आहे शॉर्ट व्हिडिओ लगेच रँक होता. पण मित्रांनो, त्याने आपले पैसे होत नाही, कारण की एक लाख व्ह्यूज आल्यानंतर फक्त एक डॉलर मिळतो मित्रांनो. आणि त्याचमुळे शॉर्ट व्हिडिओ जे आहेत ते रँक होतात, पण त्याने फक्त आपल्याकडे सबस्क्रायबर येतात, पण आपल्याला पैसे जास्त मिळत नाही. तर आता तुम्हाला long video, short video, R P M बद्दल डाऊट क्लिअर झाला असेल. आता तिसरा पॉईंट आपण बघूयात की ॲड कशा लावायच्यात. तर मित्रांनो, ॲड कशा लावायच्या हा पॉईंट आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आठ मिनिटाच्या खाली तुम्हाला सांगितलंय की आपण एकच ॲड लावू शकतो आणि दहा मिनिटांपेक्षा जास्त व्हिडिओ असेल तर आपण तीन त्यामध्ये ॲड लावू शकतो स्वतःहून. तर मित्रांनो, त्या ॲड ज्या आहेत त्या असं नाही की प्रत्येकालाच दिसतील.
तर प्रॉब्लेम आहे की दहा जणांनी जर व्हिडिओ बघितला, आपला व्हिडिओ जर दहा जणांनी बघितला तर त्यातल्या नऊ जणांना ॲड दिसू शकतात, पण एक जण असा असेल की ज्याला ॲड दिसणार नाही. हे सगळं यूट्यूबच्या हातामध्ये असतं. पण आपण आपल्या साईडने पूर्ण प्रयत्न करायचे, ॲड चांगल्या ठिकाणी लावायचा जेणेकरून आपले जे व्ह्युअर्स आहे किंवा जे प्रेक्षक आहेत ते कंटाळून जाणार नाहीत. नाहीतर आपण काय करू की पहिल्याच पंधरा सेकंदला ॲड किंवा पहिल्याच दहा सेकंदला ॲड, त्यानंतर लगेच दोन मिनिट दोन तीन सेकंदांनी ॲड, असं करायचं नाही. त्यामुळे युजर काय करतात, मग व्ह्युअर्स काय करतात की व्हिडिओ स्किप करून टाकतात किंवा मग बॅक घेऊन टाकतात. तसं करायचं नाही. ॲड थोडीशी म्हणजे आपण पण विचार करून लावायचं, जसं की आपण स्वतः व्हिडिओ बघतोय आणि आपल्याला कुठे ॲड आली पाहिजे असं आपल्याला वाटतं, तसं आपण म्हणजे त्या दृष्टीने आपण ॲड लावायची. तर ॲड्सने आपल्याला पैसा मिळतो, आपल्या व्हिडिओने पैसा मिळत नाही. ॲड्स जितके लोक आपला बघतील तितका आपल्याला पैसा मिळतो. आता चौथा पॉईंट जो आहे आपल्याला वॉच टाइम जो आहे तो शॉर्ट व्हिडिओने केला पाहिजे की लॉंग व्हिडिओने, ते आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, वॉच टाइम आता चॅनल मॉनिटाईज होण्याकरता, आपल्या व्हिडिओला ॲड लागण्याकरता आपला चॅनल मॉनिटाईज होणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला जर आपण लॉंग व्हिडिओने चॅनल मॉनिटाईज केला तर आपल्याला चार हजार तासांचा तास व्हिडिओ लोकांनी आपला पाहिला पाहिजे, मोठे व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ. आणि त्याचबरोबर आपल्याला एक हजार जे आहे ते सबस्क्रायबर पूर्ण पाहिजे असतात. आणि त्याचप्रमाणे आपण जर शॉर्ट व्हिडिओचं पाहिलं तर दहा मिलियन आपल्याला व्ह्यूज आले पाहिजे नव्वद दिवसांमध्ये आणि आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण पाहिजे. सबस्क्रायबरचा क्रायटेरिया सेम आहे, फक्त शॉर्ट व्हिडिओसाठी आपल्याला दहा मिलियन व्ह्यूज पाहिजे नव्वद दिवसांमध्ये, म्हणजेच तीन महिन्यांमध्ये. तीन महिन्यांमध्ये दहा मिलियन व्ह्यूज पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्याला लॉंग व्हिडिओसाठी एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाइम पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला काय सोपं वाटतं, जर तुम्ही शॉर्ट फील्डमध्ये जर तुम्ही प्रो असाल, चांगले व्हिडिओ बनवत असाल तर तुम्ही ते चूज करू शकता. पण मी तुम्हाला सजेशन हेच देईल की लॉंग व्हिडिओने तुम्ही तुमचा वॉच टाइम कंप्लीट करा. पण जर शॉर्ट व्हिडिओ जर तुम्हाला एक लाख डेली, दोन लाख असे जास्त व्ह्यूज येत असतील तर काहीच प्रॉब्लेम नाहीये मित्रांनो. तुम्ही इझिली जो तो दहा मिलियनचा क्रायटेरिया आहे तो कंप्लीट करू शकता. त्यामुळे तुम्ही त्या वेने गेलात तरी देखील चालेल. तुम्हाला तुमच्या चॅनलवर काय चालतंय त्यानुसार तुम्ही ठरवा की तुम्हाला करायचं काय आहे. त्यानंतर पाचवा जो आहे तो टाइम, टाइम मॅनेज कसा करायचा. तर मित्रांनो, तुम्ही जर आज तुमच्या चॅनलवर तुम्ही नवीन चॅनल ओपन केलाय आणि आज जर तुमच्या चॅनलवर तुम्ही अकरा वाजता व्हिडिओ टाकलाय सकाळी, तर उद्या तुम्ही नक्की तोच व्हिडिओ म्हणजे तुमच्या चॅनलवर व्हिडिओ अकरा वाजताच पडला पाहिजे. टाइम, टाइम मॅनेजमेंट हा खूप इम्पॉर्टंट जो आहे तो कन्सेप्ट आहे यूट्यूब जर्नीमध्ये. यूट्यूबमध्ये कन्सिस्टन्सी ही खूप इम्पॉर्टंट असते. त्यामुळे तुम्ही यावर फोकस करा की तुमचा टाइमनुसार व्हिडिओ यूट्यूबवर पडला जाईल. आणि मित्रांनो, एक गोष्ट आणखी सांगायची झाली तर तुम्ही म्हणताल की आता आज अकरा वाजता टाकला व्हिडिओ, तो उद्या लगेच अकरा वाजताच पडेल असं कसं काय होईल. तर मित्रांनो, तुम्ही आधीच व्हिडिओ बनवून ठेवा, त्याला तुम्ही शेड्यूल करू शकता. यूट्यूबमध्ये आपल्याला शेड्यूल व्हिडिओ शेड्यूलचं ऑप्शन असतं, त्यामुळे तुम्ही शेड्यूल करून ठेवू शकता की हां आज अकरा वाजता टाकलाय तर उद्या अकरा वाजायच्या आधी नऊ दहा आठ नऊ वाजता तुमचा व्हिडिओ रेडी असेल तर तुम्ही तो टाकून ठेवा, फक्त शेड्यूल करा अकरा वाजता.
तुम्ही तसंही करू शकता. त्याने काय होईल की तुमची कन्सिस्टन्सी वाढेल, तुम्ही डेली अकरा वाजता व्हिडिओ अपलोड करायला लागाल. पण जर तुम्ही म्हणाल की मी डेली कंटेंट कुठून आणायचं, डेली काय करायचं, तर मग तुम्ही असं ठरवा, आठवड्यातले दोन वार ठरवा आणि दोन वार ठरवल्यानंतर त्या वारीत बरोबर त्याच वेळेला व्हिडिओ अपलोड करा. तुम्ही तसं देखील करू शकता. पण एक लक्षात ठेवा की यूट्यूब जर्नी सुरू करायची असेल तर कन्सिस्टन्सी खूप मॅटर करते, कन्सिस्टन्सी खूप इम्पॉर्टंट आहे. तर मित्रांनो, मी अशी आशा करते की तुम्हाला यूट्यूबबद्दल सगळी माहिती मिळाली असेल. यूट्यूबवर व्ह्यूज किती व्ह्यूजला किती पैसे मिळतात, त्याचबरोबर यूट्यूब किती म्हणजे कसं काम करतं, काय झाल्यानंतर यूट्यूब चॅनल आपला मॉनिटाईज होतो, काय क्रायटेरिया आहे, त्याचबरोबर आर पी एम, ॲड्स कशा लावायच्या, टाईम, कन्सिस्टन्सी, खूप साऱ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये कव्हर केल्या आहेत. पण जर तुम्हाला याचा फायदा झाला असेल तर कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. त्याचप्रमाणे मी पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ शूट कसा करायचा, ॲड्स कशा लावायच्या डायरेक्टली तुम्हाला सांगणार आहे. त्याचप्रमाणे एस ई ओ कसा करायचा व्हिडिओचा, जेणेकरून आपला व्हिडिओ रँक होईल, या सगळ्या गोष्टी मी या पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी कुठल्या गोष्टी तुम्हाला पाहायला आवडतील ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. त्याचप्रमाणे मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.